Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
एस टी चालकाला मारहाण करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी पोलीस दाम्पत्यास जामीन मंजूर - ॲड. रियाज बाणदार. रविवार अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी एस टी चालक हे कोल्हापूर ते मलकापूर प्रवास करत असताना रत्नागिरी कोल्हापूर रोडवर शिवप्रसाद धाब्याजवळ एस टी चालकाने ओव्हरटेक करण्यास वाट का देत नाही अशी विचारणा केली असता त्यास शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाणे येथे कार्यरत असणारे पोलीस आसिफ कलयगार व त्यांची पत्नी या दाम्पत्यावर कोडोली पोलीस ठाणे येथे सरकारी कामात अडथळा आणून शिवीगाळ व मारहाण केल्याबाबत फिर्याद दाखल करण्यात आली होती. सदर प्रकरणी कोडोली पोलिसांनी सदर दाम्पत्यास ताब्यात घेऊन त्यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सौ पन्हाळा यांच्या न्यायालयात हजर केले. सदर कामी आरोपी पोलीस दाम्पत्यातर्फे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी फिर्यादीतर्फे फिर्याद दाखल करण्यात झालेला विलंब, आरोपीची पोलीस खात्यात असलेली आजतागायतची उल्लेखनीय कामगिरी तसेच राजकीय हस्तक्षेपातून सदर गुन्हा दाखल केला असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. सदर कामी आरोपी पोलीस दाम्पत्यातर्फे ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी न्यायालयासमक्ष केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने दोन्ही आरोपींना अटी व शर्तीवर जामिनावर मुक्त करण्याचे आदेश दिले. ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना सदर कामी ॲडव्होकेट सचिन कोरवी व मुजम्मिल मुजावर यांनी सहकार्य केले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.